नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही मराठवाड्यामधून बिलॉंग करत असाल, ठीक आहे, तुमच्या मराठवाड्यामध्ये दुष्काळ त्याचप्रमाणे पाण्याची जी काही टंचाई आहे ते आता दूर करण्यासाठी या प्रकल्पाच्या माध्यमातून तुमच्या सर्वांचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे ते कायमस्वरूपी मिटणार आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मराठवाड्यातील लोकांचा प्रश्न जे आहे, पाण्याचा जो काही प्रश्न आहे ते कायमस्वरूपी इथं मिटणार आहे. जर तुम्ही मराठवाड्यामधून बिलॉंग करत असाल, पण मराठवाड्यातील आतापर्यंत जे काही पाण्याचा सर्वात जास्ती दुष्काळ होता, तर आता तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता या योजनेच्या माध्यमातून मराठवाड्यातील 2,40,000 हेक्टरहून अधिक क्षेत्र जे आहे सिंचनाखाली येणार आहे. या योजनेचा आराखडा बनवण्यासाठी 61 कोटी 52 लाख रुपयाचा जो काही निधी आहे तिथं देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे व याचा जो काही आहे तर या माध्यमातून तर नदीजोड योजनेच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आता सर्वांच्या शेतामध्ये पाणी जे आहे ते आता त्याचप्रमाणे पाण्याची जी काही टंचाई आहे तिथं दूर होणार आहे. आता कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यातून समुद्रातून वाहून येणारे अतिरिक्त पाणी जे काही आहे 55 TSMC पाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यातील नद्यांमध्ये सोडण्यात येईल. तर सर्व त्याचा जो काही लाभ आहे ते सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. त्याचप्रमाणे पिण्याचा पाण्याचा जो काही प्रश्न आहे तिथं कायमस्वरूपी मिटणार आहे. त्याचप्रमाणे शेतीसुद्धा बागायती होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जेवढं जास्ती पाणी मिळेल तर तुम्ही जे जास्त उत्पन्न काढाल. तर आताच्या सर्वात मोठी बातमी आहे, तर आता जे काही मराठवाड्यातील व्यक्तींचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे ते आता मिटणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा इथं केलेली आहे. मराठवाडा आपली जुनी ओळख म्हणून पुसून आता सुजलाम सुफलाम होईल. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर याबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.